शिवलीलामृत_11 अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. जे शिवभक्ती करतात, नित्यनेमाने शंकराची पूजा करतात, शिवलीलामृत ग्रंथाचे आवडीने श्रवण करतात, ते लोक धन्य होतात. शिवकृपेने त्यांचे जीवन सफल होते. महामुनी सूत यांनी कथेच्या ओघात रुद्राक्ष महात्म्य सांगितले. ते म्हणाले, श्रोते हो, जे लोक अंगाला भस्म लावतात, रुद्राक्ष धारण करतात, त्यांची पुण्याई सांगताच येत नाही. ते त्रिलोकात धन्य होतात. जो सहस्त्र रुद्राक्ष धारण करतो तो साक्षात शंकरच. शिखेला एक रुद्राक्ष बांधावा, त्यावरून स्नान केल्याने त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य लाभते. दोन्ही दंडात प्रत्येकी सोळा, दोन्ही मनगटात प्रत्येकी बारा, कंठात बत्तीस, मस्तकाभोवती चोवीस तर कानाभोवती प्रत्येकी सहा रुद्राक्ष बांधावेत. गळ्यात एकशे आठ रुद्राक्षांची माळ घालावी. अशा प्रकारे रुद्राक्ष धारण करणे विशेष पुण्यफलदायी असते. एकमुखी रुद्राक्षाचे पूजन केल्याने भाग्यवृद्धी होते. पाच, सहा, आठ आणि चौदा मुखांचे रुद्राक्ष लक्ष्मीदायक असतात. रुद्राक्षांच्या माळेवर जप केल्याने सर्व मंत्र उत्तम प्रकारे फलप्रद होतात. रुद्राक्ष शिवस्वरूप असल्याने त्याचे पूजन हे शिवपूजनच होय. रुद्राक्षाचा महिमा अतिशय थोर आहे. मी तुम्हाला त्याविषयीचा एक इतिहास सांगतो. काश्मीर देशाचा राजा भद्रसेन हा प्रजाहितदक्ष, विवेकसंपन्न व ज्ञानी होता. त्याची पत्नी ही सुंदर, धर्मशील, पतिव्रता व मृदुभाषिणी होती. त्याचा प्रधानही त्याच्यासारखाच विद्वान, सत्यप्रिय व कर्तव्यदक्ष होता. भद्रसेन आणि त्याचा प्रधान हे दोघे मोठे शिवभक्त होते. ते परस्परांच्या सल्ल्याने उत्तम राज्य कारभार करीत असत. अनेक शिवानुष्ठाने केल्यानंतर त्या दोघांनाही पुत्र झाले. राजपुत्राचे नाव सुधर्म तर प्रधान पुत्राचे नाव तारक असे होते. ते जन्मापासूनच निस्सीम शिवभक्त होते. ते दोघेही प्रेमळ, वितरागी, सत्संगतीत रममाण होणारे, दुर्जनांची संगत न आवडणारे असे होते. त्यांच्या माता त्यांना वस्त्र अलंकाराने सजवायच्या, पण ते दोघेही अलंकार काढून ठेवून रुद्राक्षांच्या माळा घालीत असत. सर्वांगाला भस्म लावित असत. शंकराची पूजा पाहणे, नामस्मरण करणे, कीर्तनात बसून शिवलीला श्रवण करणे यामध्ये त्या बालकांना विलक्षण रुची होती. त्यांचे जगावेगळे आचरण पाहून राजा व प्रधान यांना मोठे आश्चर्य वाटायचे. ते दोघेही चिंतामग्न व्हायचे. अशा परिस्थितीत भद्रसेनाकडे पराशर ऋषींचे योगायोगाने आगमन झाले. पराशर हे वशिष्ठांचे नातू व कृष्णद्वैपायन व्यासांचे पिता होते. ते त्रिकालज्ञानी होते. कुलगुरू पराशर आल्याचे कळताच राजा त्यांच्या स्वागतासाठी धावला. त्याने पराशरांची षोडशोपचारे पूजा केली. आलेल्या इतर सर्व ऋषींचे उत्तम आदरातिथ्य केले. त्यांना वस्त्रे आभूषणे देऊन गौरविले. मग पराशर यांना राजाने आपली चिंता सांगितली. तो म्हणाला, गुरुवर्य, माझा मुलगा सुधर्म व प्रधानजींचा मुलगा तारक या दोघांचेही वागणे सर्वसामान्य मुलांप्रमाणे दिसत नाही. ते विरक्तांसारखे वागतात. कोणाशी फारसे बोलत नाहीत. शंकराचे ध्यान करणे, अंगावर भस्म लावणे, रुद्राक्षांच्या माळा घालणे असे त्यांचे जगावेगळे विचित्र छंद आहेत. हे त्यांचे वर्तन पाहून मला ही मुले पुढे राज्यकारभार कसा करतील हेच कळत नाही. राजाने त्या दोन्ही मुलांना तेथे आणले. पराशरांनी त्यांना जवळ घेऊन त्यांचे कौतुक केले आणि अंतर्दृष्टीने अवलोकन केले. ते म्हणाले, राजा, हे दोघे कुमार शिवभक्त का आहेत ते सांगतो, लक्षपूर्वक ऐक. पूर्वी काश्मीर देशातील नंदीग्राम नावाच्या नगरात महानंदा नावाची अतिशय श्रीमंत, ऐश्वर्यसंपन्न व सौंदर्यवती वेश्या राहत होती. तिच्या घरी तिची आई व भाऊ राहत होते. महानंदा भाग्यवान होती. तिच्या घरी राजे, महाराजे व श्रीमंत लोक येत असत. महानंदा घरी आलेल्या इच्छुकांना कामभोग देऊन तृप्त करीत असे. ती वेश्या असूनही पतिव्रतेसारखी वागायची. एका रात्रीसाठी ज्या पुरुषाची ती सेवा करायची त्या कालावधीत तोच आपला पती आहे असे समजून वागायची. त्यावेळी ती अन्य कोणाचाही विचार मनात आणत नसायची. म्हणून तिचा सहवास लाभलेले राजे स्वतःला धन्य समजत असायचे. महानंदा परमशिवभक्त म्हणून प्रख्यात होती. ती सोमवार, प्रदोष, शिवरात्री इत्यादी व्रते करायची. नेहमी अन्नछत्र चालवायची. याचकांना इच्छित दान देऊन संतुष्ट करायची. तिने आपल्या घरात एक कोंबडा व एक माकड पाळले होते. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधून व भस्म लावून तिने त्यांना नाचायला शिकवले होते. तिने आपल्या नृत्यशाळेत एक शिवलिंग स्थापन केले. कोंबडा आणि माकड यांना ती तिथेच बांधून ठेवत असायची. त्यांनाही ती कौतुकाने शिवापुढे नाचवायची. अशा प्रकारे तिच्या संगतीने त्या मुक्या प्राण्यांना शिवभक्ती घडत असे. एकदा तिची परीक्षा घेण्याच्या उद्देशाने शंकर सौदागर रूपाने तिच्या सदनी गेला. तिने हसून त्या रूपवान सौदागराचे स्वागत केले. त्याच्या हातात एक मौल्यवान कंकण होते. त्याकडे महानंदेचे लक्ष वेधले गेले. ते जाणून सौदागराने आपल्या हातातील कंकण काढून तिच्या हातात दिले. महानंदेने तीन दिवस सौदागराची एकनिष्ठेने सेवा करण्याचा प्रस्ताव ठेवला. सौदागराने ते मान्य करून त्याच्या वस्त्रातून एक दिव्य शिवलिंग बाहेर काढले. त्या शिवलिंगाचे तेज पाहून महानंदा जय जय चंद्रमौळी असे म्हणून नतमस्तक झाली. ते शिवलिंग महानंदेकडे देऊन सौदागराने तिला सांगितले, हे लिंग मला प्राणप्रिय आहे. जर हे दिव्य शिवलिंग भंगले वा दग्ध झाले तर मी जिवंत राहणार नाही. तत्काळ अग्निप्रवेश करीन. महानंदेने त्याला काळजी घेण्याचे आश्वासन देऊन ते लिंग आपल्या नृत्यशाळेत नेऊन ठेवले. रात्र होताच एकमेकांच्या सहवासाचा आनंद घेऊन सौदागर व महानंदा झोपी गेले. महानंदेच्या धैर्याची कसोटी पाहण्यासाठी शंकराने आपल्या लीलेने नृत्यशाळेत आग लावली.
थोड्याच वेळात अग्नीने नृत्यशाळेला चोहोकडून वेढले. हे वृत्त कळताच महानंदा नृत्यशाळेकडे धावली. तिने भडकलेल्या अग्नीत उडी घेऊन कोंबड्याची व माकडाची मुक्तता केली. ते वनात पळून गेले. नृत्यशाळेला भस्म करून अग्नी शांत झाला. सौदागराने आपल्या दिव्यलिंगाबद्दल विचारताच महानंदा घाबरली. ऊर पेटून आक्रोश करू लागली. लिंग दग्ध झाल्याचे कळताच सौदागर व्यथित झाला. त्याने शुष्क काष्टे रचून अग्नी प्रदीप्त केला आणि ओम नमः शिवाय म्हणून अग्निकुंडात उडी घेतली. महानंदेने स्वतःच्या धारणेप्रमाणे तीन दिवसासाठी त्याला आपला पती मानल्याने तिनेही सहगमन करण्याचे ठरविले. तिने आपली सर्व संपत्ती वाटून दिली व आपल्या सेवकांकडे लाकडे रचून चिता प्रदीप्त करण्यास सांगितले. हर हर शंकर असा नामघोष करून निशंक मनाने तिने भडकलेल्या चिताग्नीत उडी घेतली. त्याच क्षणी अग्निकुंडातून साक्षात कैलासनाथ प्रकट झाले. पाच मुखांचा, दहा हातांचा, मस्तकी जटाभार, त्यावर शोभिवंत चंद्रकर व धवलवर्ण गंगा, भाळी तृतीय नेत्र, नीलवर्ण कंठ, कमरेस व्याघ्रांबर, अंगावर गजचर्म पांघरलेले अशा त्या दिव्य स्वरूपी महायोग्याने महानंदेला वरचेवर झेलले. तो तिला म्हणाला, महानंदे, तुझे सत्व पाहण्यासाठी मी सौदागराच्या रूपाने आलो होतो. मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तू वर माग. महानंदा म्हणाली, देवा, तुझ्या दर्शनाने मी धन्य झाले आहे. तुझी अशीच कृपा आम्हा बालकांवर राहू दे. तुझ्याकडे तुझ्या प्राप्तीशिवाय काय मागावे? म्हणूनच माझी अशी प्रार्थना आहे की तू माझ्यासह या नगराचाही उद्धार कर. तेव्हा तथास्तु असे आशीर्वचन बोलून देवाधिदेव शंकर अंतर्धान पावले. शिवगणांनी महानंदा, तिची माता, बंधू व सर्व नागरिकांना सन्मानाने शिवलोकी नेले. त्या सर्वांना शिवलोकी अक्षय स्थान मिळाले. धन्य धन्य ती महानंदा, तिने आपल्या समवेत सर्वांचा उद्धार केला. निस्वार्थी वर्तन हेच शिवभक्तीचे गमक आहे. कथेच्या ओघात सूत यांनी निरुपम सुखाचे सागर अशा शिवलोकाचीही महती सांगितली. शिवलोकात आधिव्याधी नाही, तहान भुकेचा त्रास नाही, भेदबुद्धी नाही, कामक्रोधादी षडविकार नाहीत. तेथे काया वाचा मनाची शुद्धता आहे. तेथील जल अमृतापेक्षा मधुर आहे. तेथे देववृक्षांची विस्तीर्ण वने आहेत. असंख्य कामधेनू आहेत. तेथे शिवभक्तांच्या मुखातून एखादी इच्छा सहज जरी बोलली गेली तरी ती तत्काळ पूर्ण होते. शिवलोक अविनाशी आहे. भगवान शंकराच्या असीम कृपाप्रसादाने तेथे अक्षय स्थान प्राप्त होते. पराकाष्ठेच्या शिवभक्तीमुळे महानंदेला ते पद लाभले. महानंदेच्या उद्धाराची कथा सांगून पराशर म्हणाले, हे राजा, महानंदेने पाळलेला कोंबडा आणि माकड यांना भस्म, रुद्राक्ष ही शिवभूषणे धारण केल्यामुळे नरजन्म मिळाला. ते आता राजपुत्र सुधर्म व प्रधानपुत्र तारक म्हणून जन्मास आले आहेत. हे दोन्ही कुमार बत्तीस लक्षणांनी युक्त असून ते शिवभक्तीचा प्रचार प्रसार करून तुमचाही उद्धार करतील.
त्याचवेळी राजा भद्रसेनाच्या मनात त्याच्या पुत्राच्या भविष्याविषयी अधिक जाणून घेण्याची जिज्ञासा निर्माण झाली. पराशर म्हणाले, राजा, मी येथे खरे बोललो तर ते तुला सहन होणार नाही. राजाने त्यांना सत्य सांगण्याविषयी विनंती करताच ऋषी म्हणाले, राजा, आजपासून सातव्या दिवशी तुझ्या मुलाला मृत्यूयोग आहे. ते ऐकताच राजा आणि सभेतील मान्यवर दुःखसागरात बुडाले. पराशर ऋषींनी राजाला सावरले आणि त्याला रुद्राध्यायाचे महत्त्व सांगितले. जेव्हा पंचमहाभूते नव्हती, मायामय विकार नव्हते, तेव्हा सर्वत्र ब्रह्मच होते. तेच शिवतत्व होय. या सनातन परब्रह्माच्या ठाई मी ब्रह्म आहे असे जे पहिले स्फुरण झाले त्यातूनच शिव इच्छेने महतत्व आणि त्रिविध अहंकार उगम पावले. ब्रह्मरूप शंकराने आपल्या सत्वांशाने विष्णू, रजांशाने ब्रह्मदेव आणि तमांशाने रुद्राची निर्मिती केली. सृष्टी रचना करण्याकरिता आदिपुरुष शंकराने ब्रह्मदेवाला चार वेद सांगितले. त्यानंतर रुद्राध्याय सांगितला. त्याचे महत्त्व सांगताना शंकर म्हणाला, हा रुद्राध्याय अत्यंत पवित्र असून तो चारही वेदांचे सार आहे. ह्यापेक्षा गुह्य असे ज्ञान त्रिभुवनात नाही. जे याचे श्रवण पठण करतील ते पावन होतील. त्यानंतर ब्रह्मदेवाने सप्तऋषींना एकांतात या अध्यायाचा उपदेश केला. त्यांच्यापासून संप्रदाय परंपरेने तो भूलोकी आला. याहून श्रेष्ठ जप, तप व ज्ञान नाही. जो या रुद्राध्यायाचे नित्यपठण करतो त्याच्या दर्शनाने तीर्थे पावन होतात. पराशर भद्रसेनाला म्हणाले, राजा, चिंता करू नकोस. आजपासून सात दिवस शंकराला अभिषेक करून रोज दहा हजार रुद्रावर्तने कर. शंकर घट स्थापन करून त्यातील पाणी रुद्राने अभिमंत्रित कर. त्या जलाचे दिव्य तरूंच्या पल्लवांनी तुझ्या मुलावर अभिसिंचन कर, म्हणजे शिवकृपेने मृत्यू एक टळेल. राजाने तुम्हीच रुद्रानुष्ठानाचे आचार्य व्हावे अशी पराशर मुनींना विनंती केली. पराशरांच्या देखरेखीखाली रुद्रानुष्ठानाचे यथासांग ज्ञान असणाऱ्या एक हजार सच्छील ब्राह्मणांनी रुद्रवर्तनास प्रारंभ केला. एक हजार घटांची मंदाकिनीचे पाणी भरून आणि आम्रपल्लव घालून मंत्रोक्त स्थापना करण्यात आली. ते दिव्य अनुष्ठान सहा दिवस चालू होते. सातव्या दिवशी अनुष्ठान चालू असताना मध्यान्ही मृत्यू समय आल्याने राजपुत्र सुधर्म एकदम मूर्छित पडला. त्याची मरणोन्मुख अवस्था पाहून राजा घाबरला. पराशर मुनींनी राजाला धीर दिला. त्यांनी रुद्राने अभिमंत्रित जल राजपुत्राच्या अंगावर शिंपडताच तो सावध झाला. पराशरांनी राजपुत्राला, बाळ, तुला काय झाले होते असे विचारताच राजपुत्र म्हणाला, गुरुजी, एक भयंकर कालपुरुष मला नेण्यासाठी आला होता, पण तो मला घेऊन जात असतानाच पंचवदन दहा भुजांचे सर्वांगी भस्म लावलेले चार दिव्य पुरुष तेथे धावत आले. त्यांनी मला कालपुरुषाच्या तावडीतून सोडविले. पुढे काय झाले ते मला माहीत नाही, कारण मला जाग आली. ते ऐकून भद्रसेनाच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. अंगी रोमांच दाटले. तो शंकराचा जय जयकार करू लागला. देवांनीही पुष्पवर्षाव करून आपला आनंद व्यक्त केला.
राजाने सर्व आमंत्रित ब्राह्मणांना दिव्य वस्त्रालंकार व मौल्यवान भेटवस्तू देऊन अपरंपार दानधर्म केला. सर्व याचकांना संतुष्ट केले. त्याचवेळी त्या आनंदोत्सवात देवर्षी नारदांचे आगमन झाले. सर्वांच्या आनंदाला पारावार उरला नाही. दिव्य आसनावर बसून भद्रसेनाने नारदांची पूजा केली. नारद म्हणाले, राजा, येथे येत असता मी एक अपूर्व गोष्ट पाहिली. पाच मुखे व दहा हात असलेले अत्यंत तेजस्वी असे चार शिवदूत मृत्यूला बांधून नेत होते. धन्य धन्य ते रुद्रानुष्ठान, ज्यामुळे तुझ्या मुलाचा अपमृत्यू टळला. त्याच्या रक्षणासाठी त्या कृपाळू शंकराने स्वतःच्या पुत्राला वीरभद्राला पाठविले होते. वीरभद्र मृत्यूला जाब विचारित होता, तू कोणाच्या आज्ञेने सुधर्माला नेत होतास? तुला रुद्रमहिमा ठाऊक आहे ना? मग शिव आज्ञेचे उल्लंघन करण्याचे धाडस कसे केलेस? भद्रसेनाचा पुत्र दीर्घायुष्य असून तो सार्वभौम राजा होणार आहे. हे ऐकून यम विचारात पडला आणि त्याने चित्रगुप्ताकडे चौकशी केली. चित्रगुप्त म्हणाला, सुधर्माला बाराव्या वर्षी मृत्युयोग होता, पण रुद्रानुष्ठानाच्या महान पुण्याईने कुयोग टळला आहे. यमाने आपल्या अपराधाबद्दल वीरभद्राची क्षमा मागितली, तेव्हा वीरभद्राने त्याला जाऊ दिले. भद्रसेनाने नारदांना साष्टांग वंदन केले. त्यांच्या सूचनेनुसार भद्रसेनाने सहस्त्र रुद्रावर्तने पुन्हा केली व नगरीत मोठा उत्सव केला. पराशरांनी योग्य वेळी मार्गदर्शन करून आपल्या पुत्राला सर्वार्थाने सुखरूप केले, म्हणून भद्रसेनाने त्यांचा मोठा सन्मान केला. त्यांना अपार धन देऊन संतुष्ट केले. पराशर मुनींनी राजपरिवाराला अनेक उत्तम आशीर्वाद दिले. पुढे सुधर्मास राज्याभिषेक करून व तारकास युवराजपद देऊन भद्रसेन प्रधानासोबत तपश्चर्येसाठी वनात निघून गेला. त्यांच्या उपासनेवर प्रसन्न होऊन शंकराने दिव्य विमानातून त्यांना सन्मानाने शिवलोकी नेले. त्यांच्या इच्छेने ते ब्रह्मलोकात आणि वैकुंठात निवास करून शेवटी शिवरूप होऊन कैलास क्षेत्री राहिले. रुद्राबद्दल अधिक काय सांगावे? त्याची शंभर आवर्तने केल्यास मनुष्य शतायुषी होतो. या रुद्राचे महत्त्व सांगणाऱ्या या अध्यायाचे नित्यपठण केल्यास मनुष्य निर्दोष होतो. शिवचिंतनाने शिवस्वरूप होतो. भद्रसेनाचे हे आख्यान जे वाचतील त्यांना दीर्घायुष्य व उत्तम संतती प्राप्त होईल. त्यांना शिवलोकात मरणोत्तर गती प्राप्त होईल. या कथेचे भावभक्तीने श्रवण पठण केले तर एक हजार कपिला गायी दान केल्याचे पुण्य लाभेल. अभक्ष्यभक्षण, मद्यपान, ब्रह्महत्या इत्यादी महापापे नष्ट होतील. या अध्यायाचे त्रिकाल वाचन केल्याने गंडांतरे दूर होतील. शिवलीलामृत ग्रंथाचे श्रवण पठण रूपे अनुष्ठान केल्याने आयुष्यहीन लोकांना दीर्घायुष्य लाभते. श्री सांब सदा शिवार्पणमस्तू. हा अकरावा अध्याय म्हणजे एकादश रुद्रांची वाङ्मय मूर्ती आहे.
इच्छित फल देणारा कल्पवृक्ष आहे. याचे श्रवण पठण केल्याने अकरा रुद्र संतुष्ट होतात. रुद्राध्यायाच्या पाठा इतकेच याचे महत्त्व आहे. या अध्यायाच्या पठणाने किंवा श्रवणाने दुर्भाग्य दूर होईल, वैभव प्राप्त होईल. या अध्यायाचे नित्य पठण केल्याने नित्य रुद्रानुष्ठान केल्याचे पुण्य लाभते. त्या उपासकाच्या घरी सुख, शांती व समाधान नांदते. जे मृत्युंजय मंत्राचा जप करतात, रुद्राचे अनुष्ठान करतात, त्यांना ग्रहपीडा, विघ्ने, दारुण योग व पिशाचबाधा यांचा त्रास होत नाही.